शुभविवाह या मालिकेच्या चौदा जूनच्या जबरदस्त भागामध्ये खूप मोठा आता टर्न अँड ट्विस्ट आलेला आहे. डी एन ए टेस्ट बदलण्याचा जरी प्रयत्न केला असला तरी सत्याच्या मूर्खपणामुळे, म्हणजे रागिणीचा माणूस सत्या याच्या मूर्खपणामुळे पूर्णपणे डाव फेल झालेला आहे आणि भूमीच्या हातात खरे रिपोर्ट सत्याने स्वतः आणून दिलेले आहेत. बरं, इतकंच नाही तर मास्टर माइंड रागिणी हिचा सुद्धा पर्दाफाश झालेला आहे. एका दगडात दोन पक्षी कसे भूमीने मारलेत सगळं सगळं पाहूया. कोर्टामध्ये चौधरींची साक्ष घेतली जात असते. चौधरींना आता इकडे भूमी विचारते, हे बघा डिलीट झालेल्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये काय होतं तुम्ही मला नीटपणे सांगा. यावरती चौधरी सांगायला लागतात, हे बघा मॅडम, म्हणजे ज्या वेळेला तुमची डिलिव्हरी झाली त्यावेळेला तिकडून एक बाई दुपट्यामध्ये आता मुलाला गुंडाळून घेऊन गेली आणि थोडाच वेळ अगदी गेला असेल त्यानंतर ती बाई दुपट्यामध्ये एक दुसरं मूल घेऊन आता इकडे आतमध्ये येताना दिसली. हे सगळं सगळं त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये कॅप्चर झालेलं होतं. त्यानंतर मग आता इकडे भूमी सांगायला लागते, कोण होती ती बाई, तुम्ही त्या बाईला ओळखता का? आता रागिणीचे धाबे दणाणतात आणि ती विचार करते, अरे बापरे, आता जर का या चौधरीने माझं नाव घेतलं तर माझं काही खरं नाही आहे. आणि त्यानंतर मग भूमी म्हणते, सांगा चौधरी, काय जे असेल ते कोर्टाला खरं खरं सांगा. यावरती चौधरी म्हणायला लागतात, खरं सांगू का, तर ती त्यामध्ये इतकी लगबग होती ना की मला ती बाई कोण आहे हे काही दिसलं नाही किंवा मी त्या बाईला ओळखत नव्हतो, त्यामुळे मी कसं सांगू शकतो की ती बाई कोण होती म्हणून. तिकडे इतकी सारी गडबड होती ना की त्याच्यामध्ये कितीतरी लोकं तिकडे येतात ना, त्यामुळे ओळखीची अशी मला काही ती बाई वाटली नाही. पण या चौधरीने दिलेलं अर्ध स्टेटमेंट हे सुद्धा भूमीसाठी खूप महत्त्वाचं ठरणार असतं. म्हणजे या गोष्टीवरून एक सिद्ध झालेलं असतं की भूमीचं बाळाला पळवण्यात आलं आणि त्या ठिकाणी दुसरं बाळ ठेवण्यात आलं होतं, हे तरी किमान आता कोर्टामध्ये सिद्ध झालेलं असतं. आणि चौधरींच्या बोलण्यावरून आता इकडे त्याची नोंद करून घेतली असते. पण आता ती बाई रागिणी होती हे सांगायला चौधरी काही तयार नसतात. पण भूमी म्हणते, ठीक आहे चौधरी, तुम्ही हे सगळं पाहिलं ना. यानंतर कोर्टामध्ये भूमी सांगायला लागते, म्हणजे मिलॉर्ड, माझी मुलगी पळवली गेली होती हे तर चौधरींच्या स्टेटमेंटवरून सिद्ध होतंय ना. आणि त्यानंतर माझ्या मुलीच्या जागी आता तिकडे दुसरं मूल आणून ठेवण्यात आलं हे सुद्धा सिद्ध होतंय. पण याच्यावरती गीतांजली ऑब्जेक्शन घेते आणि गीतांजली म्हणते, मिलॉर्ड, जरी ह्यांचं मूल पळवलं गेलं असलं हे सिद्ध होत असेल तरीसुद्धा ते मूल क्षितिजाच आहे हे सिद्ध नाही ना होत आहे. म्हणजे चौधरी हे तर नाही सांगत आहेत की ती मुलगी क्षितिजाच होती म्हणून, ते कसं काय ते सांगू शकतील. त्यामुळे मूल पळवलं गेलं असलं ही गोष्ट जरी खरी असली तरी ते पळवलेलं मूल क्षितिजा नाही आहे हे शंभर टक्के. उगाचच भूमी मॅडम या सगळ्यामध्ये आता लिंक जोडून माझ्या अशिलाला त्रास देण्याचा प्रयत्न करतायत. भूमी म्हणते, ठीक आहे, जरी माझ्याकडे कोणतेही पुरावे नसले, जरी आता यांना वाटत नसलं की ती क्षितिजा आहे, तरीसुद्धा कसं आहे, रक्ताचे पुरावे हे आपल्याला बदलता येत नाहीत ना.
आणि त्यामुळे त्यामुळे रक्ताचे पुरावे बदलता येत नसल्यामुळे मी आता कोर्टासमोर एक वेगळीच मागणी करणार आहे. आत्तापर्यंतचे अनेक साक्षी पुरावे, अनेक खोटे पुरावे माझ्या विरोधात दाखल करण्यात आले होते, पण आत्ता आत्ता मी जी काही कोर्टासमोर मागणी करते त्या मागणीनंतर सगळं सगळं सिद्ध होणार आहे. आणि ही मागणी मी करते डी एन ए टेस्टची, कारण रिपोर्ट खोटे बोलू शकतात आणि आता पुरावे खोटे बोलू शकतात, माणसं खोटी बोलू शकतात, पण रक्त रक्त रक्ताकडे ओढ घेणारच. आणि माझी आणि क्षितिजाची डी एन ए टेस्ट व्हावी. भूमीने शेवटचा आता इकडे जबरदस्त टोला लगावल्यावरती थोडी सटपटते ती म्हणजे आता इकडे गीतांजली. आणि गीतांजली कोर्टासमोर बोलायला लागते, सॉरी मिलॉर्ड, मला नाही वाटत की ह्या सगळ्यामुळे भूमी मॅडमना डी एन ए टेस्टची परवानगी मिळावी, कारण काहीही झालं तरीसुद्धा त्या आत्तापर्यंत फक्त डावपेचच खेळत आलेल्या आहेत, खरी अशी त्यांची काही बाजूच नाही आहे आणि त्यामुळे मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये डी एन ए टेस्टची परवानगी मिळावी. असं म्हणत आता गीतांजली डी एन ए टेस्टची परवानगी नाकारत असते. पण त्याच वेळेला भूमी सांगते, हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, जर का ती मुलगी माझी आहे तर हे सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे एक शेवटचा उपाय आहे आणि ते म्हणजे डी एन ए टेस्ट, आणि कोर्टाने प्लीज प्लीज मला या सगळ्याची परवानगी द्यावी. असं म्हटल्यावर ती जज साहेब म्हणतात, गीतांजली वेदपाठक, तुम्ही जी काही डी एन ए टेस्ट नाकारलेत ना, हा D N A test court नाही नाकारू शकत, कारण काही झालं तरी एका आईचा अधिकार आहे आपल्या मुलीला ओळखण्याचा आणि हा अधिकार कोर्ट त्यांच्याकडून बिलकुल नाकारू शकत नाही आहे. आणि त्यामुळे भूमी आणि आता क्षितिजा या दोघींचीही डी एन ए टेस्ट करण्याची परवानगी कोर्ट देत आहे. त्यानंतर मग भूमी सांगते, आत्तापर्यंत खूप पुरावे आणि खूप साक्षीदार बदलण्यात आले, खूप पुरावे साक्षीदार हे जरी बदलण्यात आले असले तरीसुद्धा आता जे काही पुरावे येतील ना त्या पुराव्यानंतर सगळं सगळं गोष्टी क्लिअर होणार आहेत आणि सगळ्या गोष्टी सिद्ध होणार आहेत आणि त्यामुळे मला आणि माझ्या मुलीला नक्कीच न्याय मिळणार. असं म्हटल्यामुळे कोर्टाकडून आता इकडे परवानगी मिळते ती म्हणजे डी एन ए टेस्टची. आणि इकडे अमोलीचा चेहरा पडतो, रागिणीचा चेहरा पडतो, पौर्णिमा घाबरते, आता काय होणार, सत्य समोर येणार, पण यात सुद्धा आपण डी एन ए रिपोर्ट बदलू शकत असतो. ही गोष्ट मात्र आता इकडे रागिणीच्या लक्षात येते आणि सत्याचा वापर करून, सत्या तिच्या माणसाचा वापर करून ती आता डी एन ए रिपोर्ट बदलण्याचं ठरवते. कोर्टाकडून डी एन ए रिपोर्टचे आदेश आल्यावर ती official D N A report करण्याचं ठरतं. खरं तर गीतांजली या सगळ्यामध्ये आता मुद्दाम मोडता घालण्यासाठी पुन्हा एकदा बोलते की आत्ताच का ह्यांना डी एन ए टेस्टचे आले, ह्याच्या आधी ह्यांनी डी एन ए टेस्ट का नव्हती केली. त्यावरती भूमी सांगते, कसं आहे ना, ही डी एन ए टेस्ट करण्यासाठी ऑफिशियल परवानगी लागते आणि ती ऑफिशियल परवानगी कोर्टाकडूनच घ्यायला लागते. पण खरं तर मी अजूनही कन्फ्यूज होते की माझी मुलगी ती आहे की नाही आणि त्या मुलीला कोर्टामध्ये खेचू की नको खेचू, म्हणून मी गप्प बसले होते. आणि मुळातच जर का मी personally D N A test करायचं ठरवलं असतं तर अमोलीने मला कोऑपरेट केलं नसतं, पण आत्ता माझ्याकडे शेवटचा उपाय हाच आहे की मी या सगळ्यामध्ये आता डी एन ए रिपोर्ट करावे आणि त्याच कारणासाठी मी हे डी एन ए रिपोर्ट करत आहे. असं म्हटल्यावर ती कोर्टाकडून परवानगी तर ऑलरेडी मिळालेली असते आणि त्यानंतर मग आता भूमी आणि क्षितिजाचे सॅम्पल कलेक्शनसाठी इकडे कोर्टाकडून आदेश काढले जातात. त्यानंतर गीतांजली थोडीशी सटपटते आणि भूमीने अर्धी बाजी मारलेली असते. अमोलीचा चेहरा पडतो आणि अमोली ताबडतोब आता इकडे रागिणीच्या जवळ येते आणि या सगळ्या रिपोर्टनंतर काय होणार असं विचारपूस करायला आणि ती सांगते मला खूप टेन्शन आलंय, जर का ही टेस्ट पॉझिटिव्ह आली तर. यावरती आता इकडे रागिणी म्हणते अगं काय असं करतेस, ही टेस्ट कधीही पॉझिटिव्ह येऊ शकत नाहीये, तू कशाला स्वतःला त्रास करून घेतेस, तुला खात्री आहे ना की भूमी खोटं बोलते, मग टेन्शन घ्यायची काही गरज नाहीये, हे रिपोर्ट निगेटिव्हच येणार ही गोष्ट तू समजून घे. असं म्हणत आता इकडे रागिणीला माहिती आहे की ती मुलगी भूमीची आहे, तरीसुद्धा तरीसुद्धा आता ती एकदम कॉन्फिडेंटली सांगत आहे की काहीही झालं तरी रिपोर्ट हे आता पॉझिटिव्ह येणारच नाही, निगेटिव्ह येणार. म्हणजे आता तिच्या डोक्यामध्ये काहीतरी बरंचसं प्लॅनिंग असतं आणि या प्लॅनिंगमुळे ती आता हे सगळं करण्याचा प्रयत्न करत असते. आणि तोपर्यंत पौर्णिमा तिला समजावते की काळजी करू नको, सगळं काही ठीक होणार आहे, या भूमीचे मुळातच रिपोर्ट पॉझिटिव्ह नाही येणार, खोटारडी आहे ती पक्की, कसे काय रिपोर्ट तिचे पॉझिटिव्ह येतील असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे अमोलीला समजवण्याचा प्रयत्न केला असतो, पण अमोलीला समजवलं जरी असलं तरी रिपोर्टचं सत्य एकट्या रागिणी आणि पौर्णिमाला माहिती असतं. त्यानंतर ती विचार करते नाही नाही मला सत्याला सांगितलं पाहिजे, सत्याला सांगून लवकरात लवकर ते रिपोर्ट बदलायला सांगितले पाहिजेत. इकडे मानसी भूमी आता देवी आईच्याकडे उभ्या असतात, देवी आईचे आभार मानत असतात आणि त्याच वेळेला इकडे मानसी म्हणते ताई बघितलंस, सत्याची जीत झालेली आहे, तुझी बाजू सत्याची होती, त्यामुळे तुला आता न्याय मिळणार. तितक्यात तिकडे आकाश येतो आणि भूमी आपल्याला गुड न्यूज मिळालेली आहे. त्यावरती मग आता भूमी म्हणते काय झालं आकाश? यावरती आकाश म्हणतो क्षितिजाचे सॅम्पल कलेक्ट करण्यात आलेत आणि ते लॅबमध्ये पाठवण्यात आलेत, आपले ऑलरेडी सॅम्पल घेण्यात आलेले आहेत आणि आता इकडे टेस्टसाठी गेलेले आहेत. भूमी म्हणते बस आता थोडा वेळ, थोड्याच वेळात माझ्या मुलीचे आणि माझे डी एन ए रिपोर्ट एकच आले की मला माझ्या मुलीची कस्टडी मिळणार. क्षितिजा म्हणते इकडे मानसी सांगायला लागते आता लगेचच काहीच दिवसात क्षितिजा आपल्याजवळ असणार ना ताई, तुझा सगळा सगळा आता हे काही म्हणजे तुझी प्रतीक्षा आहे ती सगळी संपलेली आहे आणि आता क्षितिजा आपल्याकडे येणार. सगळेजण खूपच खुश असतात आणि भूमीला तर कधी एकदा दुसरा दिवस उजाडतोय, कधी एकदा रिपोर्ट येत आहेत, कधी कोर्टात ते सिद्ध होतंय आणि कधी क्षितिजाला आपण घेऊन जातोय असं झालेलं असताना रात्रभर न झोपता भूमी कॅलेंडरवरती फुल्या मारत बसलेली असते आणि लवकरात लवकर या सगळ्यामध्ये क्षितिजा कशी घरी येईल यासाठी देवी आईकडे प्रार्थना करत असते आणि आकाश तिला सपोर्ट करतो, भूमी काळजी करू नको, बघितलंस ना म्हणजे गीतांजली वेदपाठक या कितीही मोठ्या वकील असल्या ना तरी एका आईच्या पुढे त्या हरलेल्या आहेत. एखादा दुसरा कोणता वकील असता ना तर कदाचित इतकं सगळं करू शकला नसता जितकं तू केलंस. आई म्हणून तू आता स्वतःला सिद्ध केलेलं आहेस आणि उद्या कोर्टामध्ये आई पण तुझं सिद्ध होणार आहे, असं म्हणत आकाशभूमी वाट पाहत असतात दुसऱ्या दिवशीच्या रिपोर्टची. पण रिपोर्ट मात्र इकडे चेंज करण्यासाठी रागिणी सत्याला गाठते. रागिणी सांगते, हे बघ, काहीही झालं तरी हे रिपोर्ट जर का चेंज झाले नाही तर आत्तापर्यंत केलेला आपण सगळा प्लॅन फ्लॉप होणार आहे आणि म्हणून म्हणून तुला रिपोर्ट चेंज करणं महत्त्वाचं आहे. काही झालं तरी सगळ्यात पहिले तू रिपोर्ट चेंज करायचे आणि त्यानंतर खोटे रिपोर्ट तिकडे ठेवायचे. कसं करायचं, काय करायचं तू मॅनेज कर, पैशाची चिंता करू नकोस, तुला वेळेवरती पैसे पोचतील, पण कोर्टात जायच्या आधी रिपोर्ट चेंज झाले पाहिजेत. सत्या म्हणतो, काळजी करू नका, आत्तापर्यंत इतकी कामं मी तुमची अगदी निश्चिंतपणे केलेत ना, हे सुद्धा काम निश्चिंतपणे होणार आहे. पण सत्याला माहीत नसतं की या कामामध्ये आता इकडे ती त्याला इतका मोठा धक्का बसणार आहे आणि भूमी एक आई आता लढत त्याच्याकडून ते खरे रिपोर्ट काढून घेणार आहे. सत्या आता रागिणीला एक थम्सअप दाखवतो आणि त्यानंतर तो तिकडून निघून जातो. ज्या वेळेला सत्या तिकडून निघून जातो त्यावेळेला आता इकडे भूमी गायकवाडांच्याकडे येते आणि गायकवाड सर, आज आपले रिपोर्ट येतील ना? गायकवाड म्हणतात, चिंता करू नका, एकदा का रिपोर्ट आले ना की या सगळ्यामध्ये आता इकडे क्षितिजा तुमची मुलगी आहे हे सिद्ध होईल आणि त्यानंतर लगेचच आपल्याला कोर्टाची कस्टडी मिळेल. यावरती भूमी म्हणते, पण मला चिंता वाटते, मला टेन्शन आलंय. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात गायकवाड, टेन्शन? आता कसलं टेन्शन? त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, हा मास्टर माइंड जो आहे ना, हा मास्टर माइंड खूप भयानक आहे. म्हणजे काही झालं तरीसुद्धा तो मास्टर माइंड आपल्याला म्हणजे उगाचच आता नको नको ते काहीतरी उलटं सुलटं करून रिपोर्ट बदलले तर. आकाश म्हणतो, भूमी तू उगाचच या सगळ्यामध्ये विचार करत बसू नको, काहीही झालं तरीसुद्धा असं काहीही होणार नाही आहे, तुला ते रिपोर्ट पॉझिटिव्हच येणार आहेत. बरं, आता इकडे रागिणी सत्याला कॉल करते, काय रे सत्या, रिपोर्टचं काय झालं? सत्या म्हणतो, मी तिकडेच पोहोचलेलो आहे, एक हवालदार सगळे रिपोर्ट घेऊन आता निघालेला आहे आणि मी त्या हवालदाराला गाठून आता ते रिपोर्ट माझ्या ताब्यात घेणार आहे, तुम्ही काळजी करू नका. इकडे भूमी आणि आकाश आई योगेश्वरीचा आशीर्वाद घेऊन आता कोर्टामध्ये जायला निघतात आणि आज आई योगेश्वरी तुझ्यावरती सगळी आमची भिस्त आहे, काहीही झालं तरी या सगळ्या प्रकरणामध्ये तू आमची मदत करशील याची आम्हाला पुरेपूर खात्री होती, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी सांगते, आकाश थोडाच वेळ, आपल्या हातात रिपोर्ट आले की ताबडतोब आपण या सगळ्यामध्ये आता ते रिपोर्ट घ्यायचे आणि आपल्या क्षितिजाला घेऊन लवकरात लवकर यायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सत्या येतो आणि हवालदाराला म्हणतो, द्या ते रिपोर्ट द्या. यावरती तो हवालदार सांगायला लागतो, हे बघा सर, काम खूप जोखमीचं होतं आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता आम्हाला थोडाफार वेळ लागणारच ना. यावरती मग आता तो सांगायला लागतो, तुम्हाला किती वेळ म्हणजे किती पैसे पाहिजेत तेवढं सांगा, तेवढे पैसे तुम्हाला नक्कीच देण्यात येतील. असं म्हटल्यावरती हवालदार पैसे घेतो रिपोर्ट चेंज करतो, खोटे रिपोर्ट सत्या त्याला देतो, खरे रिपोर्ट घेऊन सत्या तिकडून निघून जात असतो. त्याच वेळेला इकडे आता भूमी आणि आकाश येतात आणि सत्याला धडकतात. सत्याला धडकल्यावरती मग आता सत्याच्या हातातून खरे रिपोर्ट खाली पडतात. खरे रिपोर्ट खाली पडल्यावरती मग आता तो भूमीकडे पाहतो. भूमीकडे पाहिल्यावरती मग आता सत्या तिच्याकडे बघतो. भूमीला का कुणास ठाऊक याला आपण कुठेतरी पाहिलंय याची जाणीव होते. भूमीला जाणीव होते आणि ती त्याच्याकडे एकटक पाहायला लागते. ज्या वेळेला ती सत्याकडे पाहते, सत्या सटपटतो. या बाईला काही कळलं तर नाही आहे ना? आणि तितक्यात रागिणी तिकडे येते. रागिणी येते आणि अरे देवा, या सत्यानी खायची ती माती शेवटी खाल्लीच, हा इथे कशाला कडमडला? आणि तोपर्यंत तो आता आपल्या हातातले रिपोर्ट पडलेले उचलतो. भूमी त्या रिपोर्टकडे पाहते आणि ते एनवलप तिच्या डोक्यामध्ये अगदी फिक्स बसतं आणि तिला कुठेतरी या सगळ्यामध्ये आता हे एनवलप खोटं आहे किंवा काहीतरी आहे तेव्हा डाऊट येत नाही, पण ज्या वेळेला कोर्टामध्ये ते एनवलप दिसणार तेव्हा तिला डाऊट येतो. रागिणी विचार करते, हिने नशीब काही ऐक बघितलेलं नाही आहे. त्यानंतर आकाश म्हणतो, भूमी चल आपल्याला निघायला पाहिजे. असं म्हणत आकाश आता भूमीला घेऊन तिकडून निघून जातो. ज्या वेळेला आकाश इकडे भूमीला घेऊन निघून जातो तोपर्यंत हवालदार गायकवाडांकडे रिपोर्ट घेऊन येतो. रिपोर्ट घेऊन आल्यावरती मग आता इकडे लगेचच ते रिपोर्ट घेतले जातात. ते रिपोर्ट घेतल्यावरती आता इकडे भूमी येते आणि गायकवाड साहेब तुम्ही ते रिपोर्ट पाहू शकता ना असं म्हणायला लागते. गायकवाड म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, मी ते रिपोर्ट नक्कीच उघडून बघू शकतो. असं म्हटल्यावर ती रिपोर्ट उघडून बघण्यात येतात आणि ज्या वेळेला रिपोर्ट उघडून बघण्यात येतात त्यावेळेला गायकवाडांच्या पायाखालची जमीन हादरते. गायकवाड ते रिपोर्ट पाहत असताना इकडे आता रागिणीला मेसेज येतो सत्याचा की आपले रिपोर्ट चेंज झाले, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. रागिणी खूपच खुश होते. तोपर्यंत गायकवाड हादरतात आणि म्हणतात, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, हे रिपोर्ट नाही आहेत तुमचे, म्हणजे हे रिपोर्ट निगेटिव्ह आहेत. भूमी म्हणते, हे कसं शक्य आहे? यावरती गायकवाड म्हणतात, हो ते शक्य झालेलं आहे, ते रिपोर्ट तुमचे नाही आहेत. असं म्हटल्यावरती म्हणजे ते रिपोर्ट निगेटिव्ह आहे, क्षितिजा तुमची मुलगी नाही हे सिद्ध होते. भूमीला संशय येतो. भूमीला लगेचच संशय येतो, काहीतरी गडबड आहे. काय गडबड आहे हे तिला काही कळत नसतं आणि ती म्हणते, हे कसं शक्य आहे, हे रिपोर्ट शक्यच नाही आहेत, हे रिपोर्ट खोटे आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच भूमीला ते रिपोर्ट पाहिल्यावरती त्या एनवलपमुळे लगेचच आठवण होते, ती म्हणजे सत्याच्या हातामध्ये असलेले एनवलप. हे सेम एनवलप होते हे तिला कळतं. आत्ता हा जो सत्या बाहेर गेला त्याच्याने हे एनवलप हातात होते हे समजतं. आणि त्यानंतर त्यानंतर भूमी आता विचार करायला लागते, जे मगाशी खाली एनवलप पडलं होतं तेच एनवलप असणार आहे का या सगळ्यामध्ये, असं म्हणत ती आता ताबडतोब कोर्टातून बाहेर पडते आणि कोर्टात न जाता ती ते एनवलप शोधण्यासाठी सत्याचा पाठलाग करते. पण तोपर्यंत गायकवाड हे आता चुकीचं एनवलप घेऊन इकडे कोर्टात पोहोचल्यावरती कोर्टामध्ये जज साहेब सांगायला लागतात की या सगळ्यावरून सिद्ध होते की क्षितिजा ही भूमी मॅडमची मुलगी नाही आहे, कारण हे D N A report negative आहेत. सगळेजण खुश होतात. त्याच वेळेला मग आता इकडे भूमी मात्र येते आणि थांबा, माझ्याकडे खरे रिपोर्ट आहेत असं म्हणायला लागते. सत्याला पकडून तिने खरे रिपोर्ट आणलेले असतात. कोर्टामध्ये खरे रिपोर्ट सादर केल्यावरती क्षितिजा भूमीची मुलगी हे सिद्ध झालेलं असतं आणि क्षितिजा भूमीची मुलगी हे सिद्ध झाल्यावरती अमोली, गीतांजली, रागिणी यांच्या पायाखालची जमीन हादरते. आता सत्याला शोधून भूमीने रिपोर्ट तर आणलेत, पण मास्टर माइंड रागिणीचा पर्दाफाश कसा होणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.